माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका व नगरपरिषद निवडणुकासाठी भाजपाकडून वेगळी रणनीती आखण्यास सुरुवात केली असून राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, एकनाथ शिंदे सेना, काँग्रेस पक्षातील नेते आता भाजपच्या प्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. solapur जिल्ह्यातील नेत्यांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईतील वर्षा निवासस्थानी भेट घेतली. solapur जिल्ह्यातील माजी आमदार दिलीप माने, राजन पाटील, यशवंत माने हे लवकरच भाजपामध्ये प्रवेश करणार असून माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे देखील भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईत झालेल्या बैठकीप्रसंगी ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे माजी आमदार राजन पाटील, दिलीप माने, यशवंत माने, माढ्याचे रणजितसिंह शिंदे, विक्रम शिंदे, भाजपा शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर आदी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.